विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्यात. शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे, परंतु कार्यकर्त्यांमध्ये मात्र निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. दरम्यान पन्हाळा तालुक्यातील कोडोलीमध्ये विनय कोरे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विजयाचे फलक ठिकठिकाणी लावण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच अशा पद्धतीनं बॅनरबाजी झाल्यानं त्याची चर्चा कोडोली परिसरात रंगली आहे. विधानसभेची पंचवार्षिक निवडणूक वीस नोव्हेंबर रोजी पार पडली. आता शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. या निकालाची उत्कंठा कार्यकर्त्यांमध्ये शिगेला पोहोचली आहे. तर दुसरीकडे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार विनय कोरे यांच्या कार्यकर्त्यांनी चक्क कोडोली गावामध्ये ठिकठिकाणी त्यांच्या विजयाचे फलक उभारले आणि फटाक्यांची आतषबाजी सुद्धा केली. या निवडणुकीमध्ये कोरे यांचा विजय नक्की असल्यानं अशा पद्धतीनं निकालाआधीच विजयश्रीचे फलक लावल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या फलकबाजीची कोडोली परिसरात जोरदार चर्चा रंगली आहे.